मकर राशी सतरा, अठरा, एकोणीस जून इशारा, तुम्हाला तोंड बंद ठेवावे लागेल. जून महिन्याच्या अखेरीस तीन मोठ्या घटना घडतील. नशीब हिऱ्यापेक्षाही तेजस्वी चमकणार आहे. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरु माऊली या चॅनलमध्ये. जून दोन हजार पंचवीस हा महिना मकर राशीच्या लोकांसाठी एक अद्भुत, विलक्षण आणि थरारक कालखंड ठरणार आहे. ब्रह्मांडामधील काही दुर्मिळ आणि प्रभावशाली ग्रहयोग या महिन्यात मकर राशीच्या जीवनात मोठ्या उलथापालथी घडवून आणतील. सतरा, अठरा आणि जून एकोणीस या तारखा विशेषतः अशा असतील ज्या आपल्याला तोंड बंद ठेवणे किंवा शांत राहणे शिकवतील. या शांततेतूनच एक नवे तेज, एक नवा अध्याय उलगडेल. तुमचे नशीब हिऱ्यापेक्षाही तेजस्वी होईल. या महिन्यात मकर राशीच्या राशीस्थानी किंवा समसप्तक भावात कर्क, मिथुन, सिंह काही प्रमुख ग्रहांचा संचार होणार आहे. विशेषतः शनी, गुरु आणि मंगळ यांचे संयोग अत्यंत निर्णायक ठरणार आहेत. एक. शनी मकर राशीचा स्वामी. शनी सध्या कुंभ राशीत आहे, पण त्याचा दृष्टिकोन मकर राशीवर आहे. शनीचे हे दर्शन तपासणीचे आहे. तुमचं कर्म, तुमचं वर्तन आणि तुमची प्रामाणिकता चाचपली जाईल. दोन. गुरु भाग्ययोगाच्या दारात. गुरु मीन राशीत असून नवम भावात आहे, त्यामुळे भाग्य, विदेश, अध्यात्म आणि गुरुकृपा या क्षेत्रात संधी उलगडतील. तीन. मंगळ सप्तम भावात सिंह राशीत. मंगळाची ही स्थिती संघर्ष, मतभेद, प्रतिस्पर्धा आणि लपवलेल्या शत्रूंना उजेडात आणते. कोणतीही गोष्ट बोलताना विचार करूनच बोला, कारण शब्द युद्ध बनू शकतो. सतरा, अठरा जून एकोणीस तोंड बंद ठेवण्याचा ब्रह्मसंकेत. ही तीन दिवस विशेषतः संवेदनशील असतील. या कालखंडात चंद्र वृषभ राशीतून मिथुनात प्रवेश करेल आणि त्याचवेळी मंगळ आणि राहू सिंह राशीत आमनेसामने असतील. हा कालखंड अत्यंत स्पर्शकठोर असेल. कुठलीही बोललेली गोष्ट तुमच्याच विरुद्ध वळू शकते. पेक्षा जास्त इशारा, कोणावरही टिप्पणी करू नका. गुप्त योजना इतरांना सांगू नका. नातेवाईकांशी वाद टाळा. सोशल मीडियावर वादविवाद करू नका. शांतता पुढच्या यशाची बीजे पेरेल. जे लोक या काळात मौनात राहतील तेच यशाच्या प्रचंड लाटेवर स्वार होतील. जून महिन्याच्या अखेरीस घडणाऱ्या तीन गूढ घटना. एक. पहिली घटना, संबंधांचा तुटवडा आणि नव्या सुरुवातीचा दरवाजा. जून पंचवीस एखादी जुनी मैत्री, नाते किंवा व्यावसायिक संधी अचानक संपुष्टात येऊ शकते. तुम्हाला त्रास होईल, पण ब्रह्मदेव तुमच्यासाठी नव्या दरवाजाचे कुलूप उघडतील. दोन. दुसरी घटना, अचानक धनप्राप्ती. जून अठ्ठावीस अचानक पैसे मिळणे, जुना पैसा परत येणे किंवा गुंतवणुकीत लाभ मिळणे शक्य आहे. तीन. तिसरी घटना, गुरुकृपेचा वरदहस्त. जून एकतीस एखादा आध्यात्मिक गुरु, मार्गदर्शक किंवा वडीलधारी व्यक्ती तुमच्या आयुष्यात येईल. त्यांचा सल्ला भविष्यातील क्रांतिकारक बदल घडवून आणेल. तोंड बंद ठेवण्याचा अर्थ, मौन म्हणजे शक्ती. शब्द हे एक शस्त्र आहेत.
सतरा ते जून एकोणीस दरम्यान जर तुम्ही शब्दांच्या ऐवजी शांततेचा वापर केला तर नियतीचे द्वार तुमच्यासमोर उघडतील. या मौनात तुमची अंतर्गत ऊर्जा साठते. ब्रह्मांडाशी संपर्क अधिक दृढ होतो. इतर लोकांची खरी ओळख समोर येते. तुम्हाला अपमान सहन करावा लागेल, पण तो क्षणिक असेल. नंतर हेच लोक तुमच्या पायांवर येऊन क्षमा मागतील. नशीब हिऱ्यापेक्षाही तेजस्वी होणार कसे? एक. गुरुचा नवम भावातील प्रवास, भाग्य खुलते. दोन. शनीचा कर्मयोगात तप, शिस्त, समर्पण आणि शांतता या गोष्टी तुम्हाला प्रचंड उंचीवर घेऊन जातील. तीन. राहूचा गोचर, नवीन कल्पना, तांत्रिक संधी, विदेशातील संधी. चार. मंगळ कृती आणि संघर्षातून यश. जीवनाच्या विविध क्षेत्रांवरील परिणाम. आर्थिक स्थिती, जुनी थकबाकी मिळेल. गुंतवणुकीत नफा, नोकरीतील प्रमोशन किंवा बोनस. कौटुंबिक परिस्थिती, कुटुंबातील जुने वाद मिटतील. एखाद्या नात्यातून मुक्ती मिळेल. वैवाहिक जीवन, जोडीदारासोबत गैरसमज निर्माण होऊ शकतात, मौन आणि संयम आवश्यक. व्यवसाय, नवीन प्रोजेक्ट मिळेल. जुने क्लायंट्स परत येतील. स्पर्धक कमी होतील. आध्यात्मिक प्रगती, ध्यान, जप आणि स्वाध्यायात वृद्धी. नवस पूर्ण होईल. उपाय, मंत्र आणि ब्रह्मयोग. एक. शनिवारी काळ्या वस्त्राचा दान करा. दोन. गुरुवारी केलेली व्रत केशर तिळाचा तिलक. तीन. मंगळवार हनुमान चालिसा वाचा, लड्डूचा नैवेद्य द्या. चार. राहू शांत करण्यासाठी उडदाची खिचडी गरिबांना वाटा. पेक्षा जास्त विशेष मंत्र ओम ब्रह्माय नमहा दररोज एकशे आठ वेळा जपा. अंतिम शब्द, तुमचे भाग्य लिहिले जात आहे मौनाने, संयमाने आणि श्रद्धेने. मकर राशीच्या जातकांनो, जून दोन हजार पंचवीस हा महिना तुम्हाला पुढच्या दशकात कुठे उभे राहायचे आहे हे ठरवेल. सतरा, अठरा जून एकोणीस या तिन्ही दिवशी तुम्ही शांत राहिलात तर वीस जूनपासून जीवनात तेजस्वी, हिरकणी झळाळी असलेले पर्व सुरू होईल. शब्दांपेक्षा मौन प्रभावी आहे, अहंकारापेक्षा नम्रता तेजस्वी आहे आणि तात्पुरत्या वादापेक्षा दीर्घकालीन भाग्य अधिक मौल्यवान आहे. ब्रह्मदेव तुमच्या वाटेवर तेज पसरवत आहेत, चालत रहा, थांबू नका आणि सर्वात महत्त्वाचे, कोणालाही कमी समजू नका, कारण नियती तुमच्याशी आहे आणि ती हिऱ्यांहूनही तेजस्वी आहे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरु माऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.